आता आपण बघूयात की गर्भिणी स्त्रीचा म्हणजे प्रेग्नंट लेडीचं डाएट कसं असावं, तिचा आहार कसा असावा. तर शक्यतो गर्भिणीचा आहार हा तिला आवडेल असा गोड, आंबट आणि जनरली लिक्विड असा असावा. जसं की दूध, तूप, पायस, वेगवेगळी फळे किंवा फळांचे रस, सर्व प्रकारच्या भाज्या, फळभाज्या, पालेभाज्या काही ताज्या असाव्यात. प्रेग्नन्सीमध्ये दुधाचा वापर म्हणजे दूध हे जास्त प्रमाणात घ्यावे. असे का? तर दुधामध्ये गर्भिणी स्त्रीचे आणि गर्भाचे पोषण करण्याची ताकद असते किंवा गर्भाची वाढही चांगली करण्यासाठी त्याच्यात क्षमता असते म्हणून. आणि जी गर्भिणी स्त्री आहे तिचा वात कमी करण्यासही दूध मदत करते. रोजच्या जेवणात भाजी, चपाती, भाकरी, वरण भात, तूप, लिंबू, ताक अशा सगळ्या पदार्थांचा समावेश असावा. आणि जास्तीचं म्हणजे एक्स्ट्रा भूक लागेल तेव्हा, दुपारची किंवा संध्याकाळची भूक लागेल तेव्हा थोडंसं खीर किंवा लाडू असं खाण्यास हरकत नाही. ज्या स्त्रियांना नॉशिया किंवा मळमळ सतत होत असेल त्यांनी साळीच्या लाह्या नक्की खाव्यात. आणि प्रेग्नन्सीमध्ये कुठले ड्रायफ्रूट्स घ्यायला हवेत? तर काळे मनुका घेऊ शकतात, जर्दाळू घेऊ शकतात, सुके अंजीर घेऊ शकतात, एक दोन बदाम घेऊ शकता, बेदाणे घेऊ शकता, चारोळ्या घेऊ शकता. आणि फळांमध्ये तुम्ही डाळिंब, सोनकेळी, थोडेसे द्राक्ष घेऊ शकता, आवळा, संत्री, मोसंबी असे सगळे फळं घेऊ शकता. जसं मी आधी सांगितलं तसं की गर्भिणीमध्ये दूध हे परम औषध आहे, त्यामुळे ग गर्भिणी स्त्रीने दुधाचा जास्तीत जास्त अन्नामध्ये सेवन करावे. पण कुणी नॉनव्हेज खात असेल, मांसाहारी असेल तर त्यांनी मांसरस म्हणजेच मटन सूप घेण्यास हरकत नाही. तर दुधाच्या ऐवजी त्यांनी मांसरस घ्यावा, मटन सूप घ्यावा, त्यांनीही गर्भाचे पोषण होण्यास खूप मदत होते. तर जे नॉनव्हेज खात असेल त्यांनी मटन सूप घ्यायला हरकत नाही, पण जे खात नसतील त्यांनी जास्तीत जास्त आपला आपल्याला पचन होईल असे रोज दोन वेळा तरी किमान दूध घ्यावे. प्रेग्नन्सीमध्ये दूध भात खायला आवडत असेल तर दूध भातही घेऊ शकता, फक्त भातामध्ये मीठ घालू नका. तर तसं दूध भात घेऊ शकता. लोणी साखर घेतली तरीही गर्भाचे उत्तम पोषण होते. त्यामुळे गर्भिणी स्त्रीने दूध भात खाणे, वरण भात, तूप तूप खाणे किंवा लोणी साखर खाणे हे खूप हितकारक आहे. असे सगळे डाएट फॉलो केल्यास उत्तम अपत्य प्राप्त होते.